याला गंडवा लागते आज. पोरगी हाय म्हणा लागते, सोयरी खाय तुला दाखवतो पोरगी. बस आपलं दोहीतून कोणत्या तरी करी फवारू लागेल, नाही तर मग पाणी देईल.
काय फवार राहिले काय हो?
हो हो, फवारू लागा बरं जरासं.
हो मोठे अंग दुखायला गडा.
काय माय बी लग्न बिगन करायचे की नाही? पोरगी आहे आपल्या जवळ.
आहो एका कचक्यात लगेच फोन देतो समजा तुमचं. जा पाहुण्याला फोन बिन लावा, समजा ओके करा.
बर बर,
शॉर्टकट केल्याशिवाय तर जमतच नाही. हाणला कच कच फवारणीला शॉर्टकट याला दाजी आता सांगतो झालं म्हणतो चक फवारणी खटाखट लगे.
झालं का नामदेवराव?
हो दाजी झालं फवारणं.
अरे बाबा बातच आणले.
चक हाणलं कचा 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 कचा. सोयरी की काय झालं?
पाहुण्या लावला होता फोन.
लावला काय म्हणले?
उद्या उद्या नाही तर परवा फोन करतो म्हणले तुम्हाला.
पहिला नंबर एक काम झालं. सोयरीक झाली म्हणा आजच झाली झालीच वाटायला बा सोयरीक. मला वाटायला आज लई खुशी वाटायली बाबा. माया मनानं बसवते काय आज दाजी सोयरिकीचा जुगार.